संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 22वा. हरिनाम आकाशापेक्षा मोठे. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या, भक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरिविणे जन्म नरकची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे. भावार्थ, भगवान नामाच्या नित्यस्मरणाचा नेम करणारा मनुष्य दुर्मिळ आहे. भगवंत नित्य नाम घेणाऱ्याजवळ नेहमी असतात. ज्याच्या मुखात नारायण हरी असा नामजप असतो त्याला इहलोकीचे भोग व चारही मुक्ती प्राप्त होतात. नामस्मरणाविना जीवन हा साक्षात नरकच होय. मरणानंतरही त्याला यमलोकीत जावे लागते. श्री ज्ञानदेवांनी श्री निवृत्तीनाथांना नाममाहात्म्याविषयी विचारले तेव्हा ते म्हणाले, नामाचा महिमा आकाशाहून थोर आहे. विवरण. भगवंतांना नामाची अतिशय आवड आहे. म्हणूनच भगवंत नारदांना सांगतात, नाहम वसामी वैकुंठे योगिता हृदय रवौ, मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. हे नारदा, मी वैकुंठात राहत नाही, योग्यांच्या हृदयात राहत नाही किंवा सूर्यमंडळातही वास करीत नाही, तर माझे भक्त जेथे माझे नाम गातात तेथे मी राहतो. नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी, असे तुकाराम महाराजही म्हणतात. नाम आणि रूपाचा संबंध अविभाज्य असल्यामुळे जिथे नाम तेथे भगवंत असणारच. व्यवहारातही आपण हेच पाहतो की ज्या वस्तूचे वा व्यक्तीचे नाव घ्यावे ती वस्तू व व्यक्ती रूपगुणांसह आपल्या नजरेसमोर येते. अर्थात व्यवहारातल्या वस्तू व व्यक्ती नाशिवंत असतात, बदलणाऱ्या असतात, परंतु भगवंत अवय्य व अनंत आहेत. त्यामुळे नामासमवेत त्याचे वास्तव्य अखंड असते. म्हणून माऊली म्हणतात की ज्याच्या नामाचा नित्य नेम असतो त्याच्यापाशी लक्ष्मीपती भगवंत विष्णू नित्य असतात. ज्याच्या मुखातून अखंड नारायण हरी नारायण हरी असा जप चालू असतो त्याच्या आहिकाचा भार तर भगवंत घेतातच, पण त्याला चारही मुक्तींचा लाभ करून देतात.
जे माझ्याशी नित्य जोडले गेलेले असतात त्यांचा योगक्षेम मी चालवतो. योग म्हणजे भगवंत प्रेमाची प्राप्ती आणि क्षेम म्हणजे ते नित्य सांभाळणे. नामधारकाची नामस्मरणाची गोडी भगवंत कधीही कमी होऊन देत नाही. नित्ययुक्त भक्ताचा परमार्थ भगवंतच सांभाळतात. भक्तांनी आमच्याविषयी प्रेम धरले ते अधिक कसे वाढेल आणि त्यावर काळाची दृष्टी पडून ते कमी कसे न होईल हेच आम्हाला करावे लागते. भगवान भक्तांच्या प्रेमस्थितीचे ऋण अशा रीतीने फेडू पाहतात की ते भक्ताच्या ठिकाणी अहंकार उठू देत नाहीत आणि त्यांचा प्रेमभाव कमी होऊन देत नाहीत. नामधारकाला मुक्ती मिळवण्यासाठी कुठे दुसरीकडे परलोकी वगैरे जावे लागत नाही. चारी मुक्ती त्याच्या घरीच असतात. अखंड भगवान नामात रमलेले भक्त जिवंत असतात, पण प्रपंचातील कोणत्याही भावाने बद्ध नसतात, मुक्त असतात. म्हणून जीवनमुक्तीचा ते येथे अनुभव घेतात आणि जाणीव नेणीव रहित समाधीप्रमाणे त्यांच्या अंतःकरणाची स्थिती असते, म्हणून ते विदेह मुक्तीचाही अनुभव घेतात. या उलट स्थिती नामविमुखाची असते. त्यांना जिवंतपणीही नरक आणि मेल्यानंतरही नरकच भोगावा लागतो. माणसाचे मन कोणत्या तरी एका गोष्टीचे चिंतन करते तेव्हा ते नामात गुंतलेले तेव्हा विषयात विसरते आणि विषयात गुंतलेले तेव्हा नामाला विसरते. नामविमुखाचे मन अखंड विषयातच गुंतलेले असते. विषयात तात्पुरते सुख असते, ते अल्पकाळ टिकणारे असते, म्हणून ते दुःखमय असते. दुःखम अल्प सुखम स्मृतम. क्षणिक सुखच दुःख होय आणि हे दुःख विषयासक्त पुरुषांना सतत भोगावे लागते, म्हणून जिवंतपणी त्यांना नरक भोगावा लागतो असे म्हटले आहे. श्री ज्ञानदेव महाराजांनी आपल्या सद्गुरूंना विचारले की गुरु महाराज, नाम म्हणजे शब्द. शब्द हा आकाशाचा गुण असल्याने त्याला उत्पत्ती व विनाश असणारच. मग उत्पत्ती विनाशाशी नामाचा एवढा महिमा कसा? श्री निवृत्तीनाथ म्हणाले, ध्वनिरूप शब्द हा आकाशाचा गुण आहे. वर्णरूप नाम हा आकाशाचा गुण नव्हे. ज्या आत्म्यापासून आकाश उत्पन्न झाले त्या आत्म्याचा वाचक शब्द नाम असल्यामुळे ते आकाशापूर्वीच अस्तित्वात असते व आत्मा जसा आकाशाहून व्यापक तसे नामही आकाशाहून व्यापक व आत्म्याप्रमाणे अविनाशी आहे.